अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे गुरुवार, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. आता कालच म्हणजे 10 एप्रिल 2024 काल बुधवार होता आणि काल स्वामी महाराजांचा प्रकट दिन खूप मोठ्या उत्साहामध्ये सगळीकडे साजरा करण्यात आला. प्रत्येक केंद्रामध्ये जेवढे स्वामी महाराजांचे मठ आहेत, केंद्र आहेत, त्या सगळ्या केंद्रांमध्ये घरोघरी ज्यांच्या घरात स्वामी महाराजांचं अधिष्ठान आहे त्यांनी सुद्धा घरोघरी स्वामी महाराजांची मूर्ती आहे, फोटो आहे, त्यांचे कोणी कोणी नवीन मूर्ती आणली, नवीन फोटो आणला, त्यांचं अधिष्ठान काल घरामध्ये केलं. ज्यांच्या घरामध्ये ऑलरेडी अधिष्ठान आहे त्यांनी पूजा अर्चा केली, अन्नदान केलं, प्रसाद वाटप केला, मोठी महाआरती सुद्धा ठेवली, सगळ्या गोष्टी झाल्या. केंद्रामध्ये मांदियाळी झाली, महाप्रसाद झाला, स्वामी याग झाला, सगळ्या गोष्टी काल खूप भरमसाठ सेवा सगळ्यांकडून झाल्या असतीलही. त्याचबरोबर माझ्याही घरात झाल्या. मी सुद्धा काल स्वामी महाराजांचा माझ्याकडे फोटो आहे मोठा आणि मूर्ती सुद्धा आहे देव्हाऱ्यामध्ये, त्यामुळे मूर्तीवरती अभिषेक सुद्धा झाला काल माझ्याकडून आणि स्वामी महाराजांना नैवेद्य असेल, सगळ्या गोष्टी काल व्यवस्थित पार पडल्या. आणि हो, एक गोष्ट अजून शेअर करायची आहे, ती म्हणजे कसं आहे ना, ती सेवा पूर्ण झाल्यावर तुमच्यासोबत सांगावी अशी इच्छा होती म्हणून सांगितलं नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये की मी सुद्धा स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त 7 दिवसीय स्वामी चरित्र सारामृताचं पारायण सुरू केलं होतं. तसं तर मला 11 दिवसांचं करायचं होतं, पण ते 11 दिवसांचं मला शक्य झालं नाही. पण काही का होईना मला करायचंच होतं काही ना काहीतरी सेवा चालू, त्याच्यामुळे मी 7 दिवसीय स्वामी चरित्र सारामृताचं पारायण हे सुरू केलं होतं. काल त्याचं माझं उद्यापन पण झालं. काल सगळी जी 7 दिवसांची स्वामी चरित्र सारामृताची जी काही सेवा होती ती स्वामींच्या चरणी रुजू सुद्धा केली काल. खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. आणि अजून एक, ह्या 7 स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करताना स्वामींकडे काही सुद्धा नाही मागितलं, काही सुद्धा एक म्हणजे सुद्धा इच्छा मागे म्हणजे इच्छा व्यक्त नाही केली स्वामींकडे, कारण की स्वामी महाराजांनी आधीच खूप दिलेलं आहे आणि आपण स्वामी महाराजांच्या सानिध्यात आहोत, स्वामी महाराजांसारखे गुरु आपल्याला लाभलेले आहेत, त्यांच्या मार्गावर आपण चालतो आहेत आणि त्यांच्या मार्गावर चालत असताना आपल्या मधून अहंकार, मीपणा सगळ्या काही गोष्टी निघून गेल्या आहेत. आता जवळपास 9 वर्ष झाली आहेत, 10 वर्ष होतील आता या स्वामींच्या मार्गामध्ये येऊन. पण खरंच सांगते, सुरुवातीला खूप असं काही काही मागायची इच्छा व्यक्त करायची इच्छा म्हणजे सवय होती स्वामींकडे आणि त्या सेवा पण चालूच होत्या. पण आता हळूहळू काही सुद्धा मागायची गरज पडली नाही या 10 वर्षामध्ये मला. त्याच्यामुळेच मी सांगेल की सुरुवातीला सेवा करत आहात, स्वामींच्या मार्गात आले आहात, तर तुम्ही नक्कीच काही ना काहीतरी इच्छा असेल, काहीतरी अडचण असेल, काहीतरी तुम्हाला म्हणजे पाहिजे असेल स्वामींकडून की इच्छा पूर्ण व्हावी म्हणून तुम्ही सेवा करत असाल. प्रत्येक व्यक्ती तसेच करतो, तर त्याचप्रमाणे मार्गामध्ये येत असतो, कुठेतरी अडला नडला असतो म्हणून हा स्वामी मार्ग त्याला कळतो, स्वामींच्या मार्गामध्ये येतो, सेवा करायला सुरुवात होते, प्रश्नोत्तर करून सेवा घेतात, सेवा चालू झाली की आपोआप ते प्रश्न मार्गी लागतात आणि प्रश्न मार्गी लागल्यानंतर की ती म्हणजे सेवेचा अनुभव होतो, अनुभूती येते, स्वामींची प्रचिती मिळायला सुरुवात होऊन जाते. आणि ह्या गोष्टी ज्यावेळेस सुरू होतात आयुष्यामध्ये आपल्या, त्यावेळेस हळूहळू आपल्याकडून मीपणा, अहंकार, काहीतरी मागायची इच्छा, व्यक्त करायची इच्छा, या सगळ्या गोष्टी म्हणजे रागिष्टपणा असेल, कुठल्या गोष्टीमध्ये चिडचिड होत असेल, या सगळ्या गोष्टी आपोआप आपल्यातून कमी होत जातात. आणि एक प्रकारे म्हणजे स्वामींची सेवा केल्याशिवाय करमत नाही अक्षरशः एक दिवस सुद्धा. म्हणतात ना स्त्री म्हणजे मी माझा तरी संबंध मी सांगते तुम्हाला, मासिक धर्म असेल 4 दिवसातला किंवा सुतक पिटाळा आला असेल कधीतरी चुकून, तर ते जो सेवेचा जो काळ बंद असतो ना, खरंच सांगते करमत नाही, अक्षरशः करमत नाही. कधी कधी असं वाटतं, जेवायला बसताना सुद्धा वाटतं त्या काळामध्ये की नाही, माझे स्वामी उपाशी आहेत, स्वामींना आपण ते देऊ शकत नाही आहात आणि आपण इकडे जेवतो आहोत, असं सुद्धा माझ्या मनाला वाटतं. म्हणजे एक म्हणजे ना किंवा एक कृतज्ञतेचा भाव निर्माण होतो आपल्यामध्ये. प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक व्यक्तीकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला चेंज होतो. प्रत्येक म्हणजे सुरुवातीला कसं असतं, आपण स्वामींच्या मार्गात येण्या अगोदर आपण एखाद्या व्यक्तीकडे बघताना आपल्याला हेवा वाटतो, ईर्ष्या वाटते, काहीतरी आपल्याला जेलसी असते की तिचं कसं चांगलं झालं, माझं का नाही, काहीतरी म्हणजे कुठेतरी राग, हे सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये असतात. पण जसं आपण स्वामींच्या मार्गामध्ये येतो, सेवेमध्ये येतो, या सगळ्या गोष्टी कमी होऊन जातात. आणि प्रत्येक व्यक्ती जर कोणी दिसली तर आपल्यामधून एक म्हणजे आपल्या बोलण्यातूनच जाणवतं की नाही, ही व्यक्ती एक धार्मिक व्यक्ती आहे, स्वामींची सेवेकरी आहे. कारण की तिला प्रत्येकाच्या दुसऱ्या दुःखामध्ये आपलं दुःख जाणवतं, म्हणजे दुसऱ्याचं दुःख ऐकलं की आपल्याला वाईट वाटतं. ही कृतज्ञता आहे, ही स्वामींच्या सेवेची शक्ती आहे, जी आपल्यामधून सगळे अहंकार, जे काही षड्रिपू आहे ते सगळे काढून टाकते. एवढी मोठी ही स्वामींची नित्य सेवेची शक्ती आहे, पारायणांची शक्ती आहे. स्वामींच्या मार्गात येणं मी खरंच सांगते प्रत्येकाच्या नशिबात नसतं. काहीतरी मागच्या जन्मीचे ऋणानुबंध आहेत आपले स्वामी महाराजांसोबत, त्याच्यामुळे या वर्षी या जन्मी सुद्धा आपल्याला स्वामी महाराजचे गुरु म्हणून लाभले आहेत. खरंच सांगते म्हणजे स्वामी महाराजांसारखा गुरु लाभणं ही खरंच सांगते खूप मोठी गोष्ट आहे. प्रत्येकाच्या नशिबात ही गोष्ट येत नाही. बघा तुम्ही साधं केंद्रात जायला सुद्धा ठरवा की केंद्रात जायचं आहे आज मला, ते सुद्धा शक्य होत नाही आपल्याला. काहीतरी मध्ये काम निघतं, काहीतरी वेगळ्याच गोष्टी निघतात, जाणं शक्य होत नाही, उद्या जाऊ म्हणून आपण टाळून देतो. तर ते सांगते आहे की एवढे मोठे गुरु लाभणं साधी गोष्ट नाही. मग ते सांगेल की काल खूप मोठ्या उत्साहामध्ये स्वामी महाराजांचा प्रकट दिन तुम्ही साजरा केला असेलही, खूप लोकांनी केला असेल, स्वामीच्या सारमाचा पाठ सुद्धा केला असेल जो करायला हवा होता प्रत्येकाने, जो म्हणजे एक गुरुदक्षिणा म्हणून आपल्याला ती द्यायची होती स्वामी महाराजांना. मी सगळ्यांना सांगितलं होतं, जे काही माझ्या जे काही सेवेकरी आहेत ओळखी, सगळ्यांना सांगितलं होतं की एक वेळेस तुम्हाला केंद्रात नाही जायला जमलं तरी चालेल, पण घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान आहे ना, तिथे तुम्ही अभिषेक करा, अत्तर लावा, नैवेद्य दाखवा, घरामध्ये आरती करा आणि त्याचबरोबर स्वामी चरित्र सारमृताचा एक पूर्ण पाठ हा एका बैठकीमध्ये करा. ती एक गुरुदक्षिणा असेल स्वामी, कारण की स्वामी महाराजांना खूप मोठा नैवेद्य, पंचपक्वान्न किंवा कुठलं डेकोरेशन किंवा काही खूप थाटमाट नाही प्रिय.
तुम्ही स्वतः स्वामी महाराजांना बघितलं असेल, फक्त त्यांच्याकडे काय आहे, एक फक्त म्हणजे म्हणतात ना एक लंगोट आहे त्यांच्याकडे बस तेवढंच, आणि एक लोड आहे त्यांचं तेवढंच, बाकी त्यांच्या अंगावर कुठलेही वस्त्र नाही आहेत, कुठल्याही गोष्टी त्यांना हे म्हणजे हाव नाही आहे त्या कुठल्या गोष्टींची, फक्त त्यांना प्रिय आहे ती म्हणजे आपण जी त्यांची सेवा करतो, आपल्या भक्ताने आपली जी सेवा करणे, रोजची नित्य सेवा करणे हे स्वामी महाराजांना प्रिय आहे. तुम्ही फक्त मी सांगेल ना, तुम्हाला स्वामी महाराजांना काहीतरी द्यायचं असेल ना, ते कुठल्या पंचपक्वानांमधून किंवा कुठल्या महागड्या गोष्टींमधून नका देऊ, तर ते तुम्ही फक्त रोजची नित्यसेवा रोज करत चला. मी खरंच सांगेल, काल फक्त एकच दिवस स्वामी महाराजांचा प्रकट दिन होता म्हणून स्वामी स्वामी आपण केलं. जे काही नवीन सेवेकरी असेल त्यांना सांगते मी, जे जुनी आहेत ते बरोबर रोजची नित्यसेवा करतातच, पण काही सेवेकरी अशी आहेत की फक्त स्वामी महाराजांचा प्रकट दिन आला किंवा तेवढं पुरतं सेवा म्हणजे महिन्यातून पौर्णिमा अमावस्येला फक्त सेवा करणे, असेही काही सेवेकरी आहेत, तर त्यांना मी आवर्जून सांगेल. आणि ज्यांनी कोणी काल स्वामी महाराजांचा प्रकट दिन थाटामाटात साजरा केला आहे त्यांना सुद्धा सांगेल की रोज तुम्ही स्वामी महाराजांची नित्यसेवा करत चला. नित्यसेवेने खरंच सांगते तुमच्या आयुष्यातले 99% प्रश्न हे आपोआप प्रश्न सुटलेले जातात. त्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची तुम्हाला मोठमोठ्या जे काही सेवा असतात त्या करायची गरज पडत नाही. त्याच्यामुळे आपल्याला डायरेक्ट मोठ्या सेवांमध्ये हात घालायचा नाही आहे. म्हणजे सप्ताहामध्ये जी सेवा असते किंवा इतर सेवा असतात त्या करायच्या नाही आहेत, त्या करायच्याच आहेत, पण त्याचबरोबर आपल्याला आपली रोजची नित्यसेवा ती करायची आहे. कारण की ती नित्यसेवा म्हणजे आपली कवच कुंडल आहे, ते कवच कुंडल आपल्याला रोज आपल्या सोबत ठेवायचं आहे. नित्यसेवेला काय लागतं मी खरंच सांगते, काल प्रकट दिन साजरा झाला आहे, सगळ्यांनी केला असेल, पण आता एक शब्द एक गाठ मनाला बांधून घ्यायची आहे आणि स्वामी महाराजांना शब्द द्यायचा आहे की आजपासून पुढच्या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंतच नाही तर आजन्म जोपर्यंत श्वासामध्ये श्वास आहे, खरं सांगते तुम्ही जर स्वामी महाराजांना खरंच गुरु मानतात ना, तर एक गोष्ट त्यांना आजच तुम्हाला सांगायची आहे की स्वामी महाराज जोपर्यंत श्वासाश्वास आहे, आजन्म मी जोपर्यंत आहे तोपर्यंत माझ्या मुखी तुमचंच नाव असू देत आणि माझ्याकडून होईल तेवढी जास्तीत जास्त नित्यसेवा असेल, इतर सेवा असेल तर करून घ्या. अडल्या नडल्याला मला स्वामींची सेवा सांगता येऊ द्या, कधीच माझ्यामध्ये मीपणा अहंकारपणा कधीच नका येऊ देऊ, हे तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायचं आहे. ह्याच्यापेक्षा काय पाहिजे आयुष्यामध्ये. आणि अजून एक गोष्ट ती म्हणजे मनाला समाधान लाभू द्या, माझ्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनाला समाधान लाभू द्या. कारण की समाधान असेल, मनाला समाधान असेल, शांतता असेल तर खरं सांगते आहे त्या गोष्टींचा उपभोग घेता येईल. नाहीतर आपल्याकडे भरपूर आहे पण ते न बघता दुसऱ्यांचंच बघायला गेलो तर आपल्याकडे त्या आहे त्या गोष्टींचा पण उपभोग घेता येणार नाही. म्हणून सांगते की रोजची नित्यसेवा करा. फक्त स्वामींचा प्रकट दिन आला, सप्ताह आला किंवा काही देवीचे नवरात्र आली त्याच वेळेस सेवा करणे म्हणजेच अमावास्या पौर्णिमेला सेवा करणे असं करू नका. रोज स्वामींची नित्यसेवा करत चला, कारण की स्वामींची रोजची नित्यसेवा ही तुम्हाला बाहेरच्या जे काही वाईट बाधा आहेत, वाईट गोष्टी आहेत, जे काही वाईट इतर जे काही म्हणजे गोष्टी आहेत त्यांच्यापासून तुम्हाला दूर ठेवते, तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा त्रास होऊ देत नाही. बरं, नित्यसेवा करायला काही तुम्हाला टायमिंग पण नाही आहे ना, तुम्ही दिवसभरात सकाळी पहाटे उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कधीही नित्यसेवा करू शकतात, त्याला काही तुम्हाला बंधन नाही आहे. फक्त नित्यसेवा करताना एक माळ करू का, दोन माळ करू का असं शॉर्टकट मारू नका, कारण की 11 माळी स्वामी समर्थनाचा जप झालाच पाहिजे. स्वामी चरित्रसारामध्ये 3 अध्याय हे वाचलेच पाहिजेत.
गायत्री मंत्राची एक माळ ही आपल्याकडून झालीच पाहिजे. रोजचा रोज पंचमहायज्ञ हा झालाच पाहिजे. ही खरी स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाची गुरुदक्षिणा असेल स्वामी महाराजांना. याच्यापेक्षा मी खरं सांगते, ह्या गोष्टी तुम्ही करा, रोज नित्यनियमाने करा, काही महिन्यातच बघा तुम्हाला किती छान अनुभव येईल. तुम्हाला कुठल्याच प्रश्न जे आपल्या मार्गामध्ये जो प्रश्नोत्तर विभाग आहे त्या प्रश्नोत्तर विभागात जायची तुम्हाला कधीच गरज पडणार नाही. हे परमपूज्य गुरुमाऊलींचे वाक्य आहेत. जो नित्यसेवा रोजची करतो, पंचमहायज्ञ करतो, पितरांची, कुलदेवीची, कुलदेवतांची सेवा करतो, त्याला कधीच आपल्या केंद्रामध्ये जाऊन कुठलेही प्रश्न मांडायची गरज पडत नाही. हे 1000% मी गॅरंटी तुम्हाला सांगते, कधीच गरज पडणार नाही. आणि आता परमपूज्य गुरुमाने सांगितलं सुद्धा आहे, तो आता यापुढे जो कोणी स्वामींची रोज नित्य सेवा करेल तोच त्याला स्वामी महाराज तारून नेतील. त्याच्यामुळे खरंच सांगते, आवर्जून 11 माळी जपच करा. तुम्हाला 11 माळी जप का करायचा याच्यावरती पण माझा व्हिडिओ आलेला आहे, तुम्ही त्याचा अर्थ पण आहे की पहिली माळ कोणासाठी, ह्या पायऱ्या आहेत, 11 माळी म्हणजे ह्या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यांनी आपल्याला जायचं आहे. तेच ही म्हणजे पहिली जी माळ असते ती गुरूंची आणि सगळ्यात शेवटची 11वी माळ असते ती स्वतःची आहे. म्हणजे गुरु आणि आपल्यापासून मध्ये जे काही षडरिपू आहे, जे काही सगळे पितर आहेत, आई वडील आहेत, त्या सगळ्यांची एक एक माळ आपल्याला समर्पित करत जायची आहे. त्यानंतर शेवटी आपला नंबर येतो. म्हणजे विचार करा, गुरूंचे ऋण आहेत, मातेचे ऋण आहेत, पित्याचे ऋण आहेत, पितरांचे ऋण आहेत, षडरिपू आहेत मधी, हे सगळे ज्यावेळेस तुम्ही एक एक माळ त्यांना समर्पित करत जाताल रोजच्या रोज, त्यावेळेस तुमचे सगळ्या गोष्टी जे काही तुमचे प्रारब्ध आहे, प्रारब्धाचे भोग आहेत, ते सगळे कमी होणार. आणि मग तुमच्या, मी खरं सांगते 1000% तुम्हाला सांगेल की तुमच्या कुंडलीमध्ये कुठलाही दोष असू दे, कितीही तुमची कुंडली वाईट असू देत, तुमची पत्रिका, जन्मपत्रिका कितीही वाईट लिहिलेलं असू देत, पण तुम्ही जर रोज स्वामींची रोजच्या रोज नित्यनियमाने जर सेवा केली तर कुठलीही कुंडली तुमचं काही बिघडवू शकणार नाही. कारण की गुरूंचा वरद हस्त तुमच्या डोक्यावरती आहे, पाठीवरती आहे. त्याच्यामुळे आवर्जून सांगेल की स्वामी महाराजांचा प्रकट दिन झाला म्हणून तेवढ्यापुरतंच थांबू नका, तर नक्कीच आवर्जून आजपासून, आज गुरुवार आहे, आजपासूनच स्वामींच्या रोजच्या नित्यसेवेला चालू करा. कारण सांगू नका, कारण जर आपण सांगायला तर भरपूर कारणं निघतील, मला हे आहे, ते आहे, असं आहे, तसं आहे, खूप कारणं निघतील. पण जर खरंच मनात ठरवलं की नाही मला स्वामींची रोज नित्यसेवा करायचीच आहे, आणि ज्या वेळेस तुम्हाला स्वामींची रोज नित्यसेवा म्हणजे एक दिवस जरी नाही केली आणि तुम्हाला जर करमलं नाही की नाही आज काहीतरी चुकल्यासारखं वाटते, स्वामींची सेवा नाही केली, तर खरंच तुम्ही त्यावेळेस स्वामींची सेवेकरी झालात असं समजा. फक्त एक माळ केल्यामुळे, एक अध्याय वाचल्यामुळे, ते पण कधीतरी वाचलं नाही वाचलं असं केल्याने तो स्वामींचा सेवेकरी नाही. तुम्ही स्वतःला सेवेकरी म्हणून घेऊ नका. मी खरं सांगते, तो स्वामींचा सेवेकरी नाही. जर स्वामींची बरोबर 11 माळी जप, 3 अध्याय, एक माळा गायत्री मंत्र, कुलदेवीची, कुलदेवतांची आणि रोज पंचमहायज्ञ करतो, तो स्वामींचा सेवेकरी आहे. आणि अडला नडल्याला आपल्याला आपली जी आपल्याला स्वामी महाराज कळले, आपल्याला सेवा कळाली, आता आपल्याला सगळ्यांना सांगायचे आहे जे अडले नडले आहेत, दुखीत आहेत, पीडित आहेत, त्या सगळ्यांपर्यंत ही सेवा पोहोचवायची आहे. परमपूज्य गुरुमाऊलींना आपल्या त्यांच्या कार्यामध्ये मदत करायची आहे. स्वामींना हेच पाहिजे आहे की स्वतःपर्यंत ठेवू नका, स्वतःपर्यंत सेवा करू नका. जो कोणी तुमच्याकडे येईल, जो कोणी तुमची सेवा बघून म्हणेल की ही सेवा कशी असते, काय असते, काय मार्ग आहे, त्या सगळी सेवा आपल्याकडून सांगायला सुरुवात करा. तुमच्याकडून तो सेवेकरी नवीन घडेल आणि त्याचं जर काही दुःख दूर झालं तर त्याचं पुण्य तुम्हाला सुद्धा लाभेल.
म्हणून सांगते की आज कुठली सेवा उपाय नाही सांगितलं तर तुम्हाला फक्त एवढंच सांगितलं की स्वामी महाराजांचा प्रकट दिन आपण खूप उत्साहात साजरा केला. मी पण केला आहे, तुम्ही सगळ्यांनी केला असेलच. फक्त तेवढ्यापुरतं थांबू नका. तर स्वामींना आपण काहीतरी देणं लागतो. स्वामी महाराजांनी आपल्याला क्षणोक्षणी खूप मदत केली आहे संकटामध्ये, म्हणजे संकट आणि आपण यांच्यामध्ये स्वामी महाराज कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्यासमोर उभे राहिले आहेत. कुठल्याही भयानक संकटाची आपल्याला कधी त्यांनी झळ पोहोचू दिलेली नाही आहेत. हे जे जुने सेवेकरी आहेत, खूप वर्षापासून सेवेकरी आहेत, त्यांना माहिती असेल, हा अनुभव त्यांना सुद्धा आला असेल. त्याच्यामुळे सांगते की स्वामीची नित्यसेवा कधीच सोडू नका, काहीही होऊ देत पण स्वामीची नित्यसेवा कधीच सोडू नका. ते एक कवच कुंडल आहे. कर्णाला जसं कवच कुंडल होतं तसंच हे एक प्रकारे कवच कुंडल आहे. जे कवच कुंडल तुम्ही दिवसभरात कधीही सेवा करा, तुमच्या सभोवतीच ते असणार संरक्षण कवच, आणि कुठलीही वाईट शक्ती, वाईट बाधा तुमच्यापर्यंत कधीच येणार नाही, कोणीच तुमचं वाईट करू शकणार नाही, एवढं सुद्धा सांगते. तर अशा प्रकारे आजची माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.